राजमाता रमाई महिला मंच अंतर्गत 7 फेब्रुवारी 2024 रोजी वलवाडी नगरीत रमाईची मिरवणूक काढून जयंती साजरी करण्यात आली. अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाला 4-5 हजार महिलांची उपस्थिती लाभली. धुळे शहरातच प्रथमच रमाई जयंती मिरवणूक काढून साजरी करून घराघरात रमाईचे कार्य पोहोचवण्यात संघटनेला यश मिळत आहे. आज 7 वर्ष पूर्ण होत आहेत. सदर कार्यक्रमाला गौतम नगर, इंदिरानगर, दैठणकर नगर, वलवाडी, भोकर, जैतोबा नगर, सर्व कॉलनी परिसर, मिलिंद सोसायटी, नकाने व धुळे शहरातील तमाम रमाईच्या लेकी उपस्थित होत्या व कार्यक्रमाला जयश्री ताईराव, माया परदेशी, अल्पा अग्रवाल, वैशाली सिरसाट, बोरसे कोळवलेताई, ॲडव्होकेट जाधव व सर्व सर्व मैत्रिणींनी उपस्थिती लावली. खास म्हणजे वलवाडी येथील राजवाडा प्रतिष्ठान, नवतरुण बौद्ध मित्रमंडळ यांच्याकडून सर्व रमाईच्या लेकींना भोजन देण्यात आले. बाबासाहेबांना अभिवादन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
माता रमाईचा
विजय असो.
एक काठी आवडी तिला खावायला पण ड्रायव्हर लागणार.
फेब्रुवारी 2024 सालाबादाप्रमाणे राजमाता रमाई महिला मंच अंतर्गत संपूर्ण धुळे शहरामध्ये माता रमाईची जयंती आज निघत आहे आणि मला सांगताना आनंद वाटेल की महाराष्ट्रामध्ये कुठेही रमाईची मिरवणूक काढून जयंती निघत नव्हती, परंतु आमच्या राजमाता रमाईने सुरुवात केली आहे धुळे शहरामधून आणि आज ठिकठिकाणी माता रमाईची जयंती निघते आणि आमच्या महिला भगिनी मोठ्या उत्साहामध्ये या जयंतीमध्ये सहभागी होतात. आणि आमच्या या जयंतीचा खास खासियत अशी आहे की जयंतीमध्ये महिला भगिनींची संख्या मोठ्या प्रमाणात असते आणि महिला भगिनींसाठीच आमचा कार्यक्रम असतो. आणि आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित धुळे शहरात आणि बाहेरून देखील जिल्ह्या जिल्ह्यात, महाराष्ट्रात तमाम सगळे प्रमुख पाहुणे आलेले होते. त्यात आमच्या मायाभाभी परदेशी असतील, आमच्या जयश्रीताई आयराम असतील, आमच्या अल्पाभाभी असतील, त्याचप्रमाणे कोळवताई, उमाताई कोळवले असतील, बोरसताई असतील, सगळेजण इथं आलेले आहेत आणि मला त्यांनी प्रचंड असा सपोर्ट केलेला आहे. मी संपूर्ण धुळेकर जनतेचा, माझ्या प्रभागाचा, वलवाडी परिसराचे मी आभार मानेल. आणि खास म्हणजे महिलांच्या लेकींसाठी राजवाडा प्रतिष्ठान आणि नवतरुण कोकण मित्र मंडळ यांच्याकडून जेवणाची व्यवस्था केलेली असते आणि मग वलवाडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सांगता केली जाते. मी त्यांचा देखील आभार मानते आणि आपण सगळ्यांनी रमाई जयंतीला दरवर्षी असाच प्रतिसाद द्यावा असं मी आपलं विनंती करेल, आव्हान करेल आणि थांबते. Thank you, धन्यवाद. जय जय.